न्यूज सर्वसामान्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चोपडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं आज सकाळपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आंबेडकर अनुयायी सह विविध सामाजिक राजकीय क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांनी अभिवादन केलं सकाळपासून डॉक्टर यांच्या पुतळाला महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी महिला व पुरुष येताना दिसतात आज बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस सहा डिसेंबर हा भारतातला एक काळा दिवस आम्ही त्याला मानतो कारण बाबासाहेब आंबेडकरांचा एकोणीसशे छप्पनला सहा डिश चौदा ऑक्टोबरला बाबा बाबासाहेबांनी दीक्षा घेतली आणि सहा डिसेंबरला बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिवस झाला तर बाबासाहेब आंबेडकर अजून पाच वर्ष वाचले असते तर या देशालाच नव्हे तर जगाला वेगळी दिशा मिळाली असते कारण या महापुरुषाने या महामानवाने अत्यंत महत्त्वाचं योगदान या देशासाठी जगासाठी कारण जग जगामध्ये काही राष्ट्र असे आहेत की ते बाबासाहेबांचं गुणगान गातात ते म्हणतात की बाबासाहेब सारखा महापुरुष जर आमच्या देशात जन्माला आला असता तर आमच्या देशामध्ये अत्यंत या प्रत्येक माणसाला त्याचा फायदा झाला असता पण तरी आम्ही ते गुण अंगारीत असतो प्रत्येक माणूस ते गुण घेत असतो पण भारताचे बरेच अजून भारतामध्ये भारता असे काही लोक आहेत की त्यांना भारतीय संविधानाबद्दल सांग कोण काही माहीत नाही आज आज तरी साठ सत्तर टक्के जे लोक आहेत त्यांनी अजूनही संविधानाचा किंवा बाबासाहेबांच्या विचारांचा अभ्यास केलेला नाही याचं दुःख आम्हाला होतं म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त जी श्रद्धांजली देशभरातून जगातून अर्पण केली जाते तशी आम्ही या ठिकाणी सर्व तालुकावाशीच्या वतीनं या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना भावपूर्ण श्रद्धांजली महापरिव दिनानिमित्त अर्पण करतो